नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी. कराड तालुक्यातील रेठरे बुद्रुक येथील यशवंतराव मोहिते कृष्णा सहकारी साखर कारखान्यानं सन 2023-24 या गळीत हंगामात आज अखेर ५ लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचा टप्पा पूर्ण केला आहे. या हंगामात कृष्णा कारखान्याने योग्य नियोजनातून अत्यंत कमी कालावधीत म्हणजेच केवळ 47 दिवसात ५ लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचा टप्पा पूर्ण करून कारखान्याच्या इतिहासात नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. यंदाचा हंगाम सुरू होण्यापूर्वी कारखान्याने अवघ्या ४ महिन्यात कारखान्याचं विस्तारीकरण व आधुनिकीकरण केलं. यामुळं कारखान्याची क्षमता वाढून ती प्रतिदिनी १२,००० मेट्रिक टन झाली आहे. याच महिन्यात ६ डिसेंबर रोजी कारखान्याने गाळप क्षमतेहून जास्त गाळप करत १२,४५० मेट्रिक टन उच्चांकी गाळपाचा टप्पा पूर्ण केला. याच प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत कारखान्याने आज अखेर ५ लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचा टप्पा पूर्ण करून नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. YZ India TV, Karad. ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण YZ India टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.